प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सतरा जूनच्या भागामध्ये मुक्ता आता बरोबर सावनीचा डाव तिच्यावरती उलटवण्यासाठी खूप मोठा प्रयत्न करत आहे. म्हणजे सावनीने जो काही डबल गेम खेळलेला आहे, पण मुक्ताला संशय आलेला आहे की सावनीनेच आता इकडे मिहिकासोबत काहीतरी केलंय आणि त्यामुळे मुक्ता आता या तिचा असा काही पर्दाफाश करणार, तिच्याच सापळ्यात तिला कशी अडकवणार आणि कोमलची निर्दोष मुक्तता कशी करणार पाहूया. इकडे मुक्ताला संशय आलेला असतो की सावनी नाटक करते, कारण बोलता बोलता ज्या वेळेला झुरळ दिसल्यावरती सावनी ज्या प्रकारे चाचरते ते सगळं मुक्ताने पाहिलेलं असतं आणि त्यामुळे मुक्ता आता विचार करते, नाही नाही, मी सावनी इतक्या लवकर विश्वास ठेवायला नको होता का? म्हणजे सावनीने ज्या पद्धतीने बोलता बोलता त्या झुरळाचं बघितल्यावरती ती रिॲक्ट झाली, तो योगायोग नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते रिपोर्ट कुरिअरने ॲक्च्युली येणार होते, पण ते रिपोर्ट कुरिअरने नाही आले. म्हणजे याचा अर्थ हा एकच आहे की या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीने मिहिकाचे रिपोर्ट आता इकडे हिने बदलले होते, त्याच पद्धतीने हिने आता स्वतःचे पण रिपोर्ट बदलण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. नाही नाही, मी हिच्यावरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली, मला आता हिच्यावरती प्रयोग केलाच पाहिजे. मग तिकडे जवळच असलेली ड्रेसिंग टेबलच्या इथली बॉटल मुक्ता उचलते आणि ती बॉटल सावनीच्या दिशेने भिरकवते. सावनी ती बॉटल पकडते. झालं, लगेच सगळं सिद्ध झालेलं असतं की इकडे सावनीला दिसते. त्यावरती मुक्ता म्हणते, खोटारडे, असं म्हणत मुक्ता तिच्या अंगावरती धावून जाते. हे सगळं चालू असताना सागर मिहीरला कॉल करत असतो आणि त्यावेळेला इंद्रा तिकडे येते आणि काय रे सागऱ्या, काय करतोयस असं म्हणायला लागते. त्यावरती मग आता सागर सांगायला लागतो, काही नाही अगं, मिहीरला सांगायला पाहिजे ना, मिहीरला अंत्य अंतिम दर्शन तरी व्हायला हवे ना तिचं, असं म्हटल्यावरती इंद्रा आता काहीच बोलत नाही. मिहीरला फोन लागत नसतो. तोपर्यंत चिडलेली मुक्ता आता सावनीला सांगायला लागते, म्हणजे म्हणजे तुला सगळं दिसतंय, इतका खोटारडेपणा आता तू का करत होतीस, का सगळ्यांना वेठीला धरलं होतंस, असं म्हणत चिडलेली मुक्ता आता तिच्यावरती आरडाओरडा करायला लागते. त्यावरती ती म्हणते, हे बघ, मला नुकतंच दिसायला लागलेलं आहे आणि ही गोष्ट मी सांगणार तोपर्यंत तुझ्या पद्धतीने आली, पण मला जे काही दिसायला लागल्यावरती मी पाहिलंय ना ते जर का तुला मी सांगितलं तर तर तुझे दिसणंच बंद होईल. यावरती मुक्ता सांगते, हे बघ, तुझी ही खो खोटारडी फिलॉसॉफी माझ्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू नकोस. तू का खोटं बोलत होतीस आणि मला तर आत्ता संशय आहे की या सगळ्यामध्ये तू आता म्हणजे तू नक्कीच मिहिकाच्या सोबत पण काहीतरी बरं वाईट तूच केलंयस का, बोल लवकर, असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी म्हणते, मिहिकाच्या बाबतीत काय झालंय ना हे मला माहिती आहे, ते तू बघशील ना त्यावेळेला तुला धक्का बसेल. मिहिकाला दुसरं तिसरं कुणीही मारलेलं नाहीये, तर मिहिकाला मारणारी तुझी नणंद कोमल आहे, कोमल. आणि तू जर का माझं भांडं फोडण्याचा प्रयत्न केलास तर मला माहिती आहे ना की तू माझ्यावरती विश्वास नाही ठेवलास तरी पोलीस या व्हिडिओवरती विश्वास नक्कीच ठेवतील, बघ हा व्हिडिओ, असं म्हणत त्या दिवशी घडलेली घटना की ज्याच्यामध्ये आता अपघातामध्ये कोमलच्या हातून मिहिकाला धक्का दिला गेलेला असतो आणि तो व्हिडिओ सावनीने शूट करून ठेवलेला असतो. पण हा व्हिडिओ अर्धाच असतो, अर्ध सत्य काही वेगळंच असतं जे या व्हिडिओमध्ये नसतं. मुक्ता तो व्हिडिओ पाहते आणि नाही नाही कोमल असं करू शकत नाहीये, कोमलने हे मुद्दाम केलेलं नाहीये असं म्हणत ती रडायला लागते. त्यावरती सावनी म्हणते आता मुद्दाम चुकीचं काहीही असलं तरी हेच सत्य आहे. ज्या वेळेला पोलिसांच्या ताब्यात हा व्हिडिओ जाईल त्यावेळेला पोलीसच बघतील ना काय खरं काय खोटं, कशाच्या बाबतीत काय करायचं. पण तुला जर का कोमलला वाचवायचं असेल तर मात्र माझी मदत तुला करायला लागेल. यावरती मुक्ता म्हणते नाही, हा व्हिडिओ खोटा आहे, म्हणजे हा एक अपघात आहे, कोमल कधीच हे सगळं करू शकत नाहीये. यावरती सावनी म्हणते ठीक आहे, तुला असं वाटतंय तर असं, पण हा व्हिडिओ घेऊन मी पोलिसांच्या ताब्यात देईन. यावरती मुक्ता आता सांगायला लागते सावनी तू असं करू शकत नाहीस. यावरती सावनी म्हणते मी असं करूच शकते. मुक्ता म्हणते कोणत्या मातीची बनलेस ग तू, म्हणजे एक लक्षात ठेव, तू हा व्हिडिओ शूट करण्याच्या ऐवजी जर का तिला वाचवायला गेली असतीस तर तिला वाचवायला गेली असतीस तर कदाचित या सगळ्यामध्ये आता ती वाचली असती ना. यावरती सावनी म्हणते तू मला ह्या फिलॉसॉफीच्या गोष्टी सांगू नकोस, जे काही करायचं आहे ना ते सगळं सगळं माझं माझं मी बघून घेईन. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर का या सगळ्याची भरपाई हवी असेल तर माझं भांडं फोडायचं नाही. मुक्ता म्हणते ठीक आहे. सावनी म्हणते ही एकच फक्त माझी अट नाहीये, माझी अट अजून एक वेगळी आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र सावनी सांगायला लागते की तू सागरच्या आयुष्यातून निघून जायचं आणि या सगळ्यांच्या आयुष्यातून निघून जाऊन जो माझा संसार तू माझ्याकडून हिसकावून घेतलायस तो परत द्यायचा. यावरती मग आता इकडे सांगायला लागते मुक्ता की मी तुझा संसार नाही हिसकावून घेतलाय, तू तुझा संसार सोडून निघून गेलेली आहेस. आणि यावरती सावनी सांगते तुझी फिलॉसॉफी मला सांगू नको, तू फक्त इतकं सांग की हे सगळं सोडून जाशील की नाही जाशील आणि या सगळ्यामध्ये आता मला माझा संसार हातात देशील की नाही, नाहीतर मी चालले ही पोलिसांकडे आणि पोलिसांकडे जाऊन आता मी या सगळ्यामध्ये तुझं भांडं फोडल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. मग होऊ दे कोमलला जेल, मला काय करायचंय. मुक्ता विचार करायला लागते नाही नाही सागरला सोडून जाणं हे तर मला शक्य नाहीये, पण पण या सगळ्यामध्ये कोमलच्या बाबतीत सुद्धा मी काही करू शकत नाहीये, काय करू काय करू. नाही जर का आत्ता मला कोमलसोबत बोललं पाहिजे, काय घडलं हे तिला विचारलं पाहिजे, पण तोपर्यंत ही सावनी गप्प बसेल असं काही मला वाटत नाहीये. काय करू काय करू, ह्या सावनीला गप्प करण्यासाठी काय करू असा मुक्ता विचार करत असते. आणि त्यानंतर ती आता सावनीला सांगायला लागते ठीक आहे तुझी अट मला मान्य आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे सावनी म्हणते बघ हा, लवकरात लवकर याच्या पुढे आता तू सागरच्या आयुष्यातून निघून जायचं, सगळ्यांच्या आयुष्यातून निघून जायचं आणि त्यानंतरच मग आता मी इकडे कोमलला वाचवायचं की नाही ते बघेन. असं म्हणत सावनी आपली काठी घेते आणि नाटक करत पुढे येते. तोपर्यंत इकडे आता मिहिकाचं मिहिकाला मिहिकाचे अंत्यसंस्कार करण्यासाठी सागर आणि मुक्ता तिला तिच्या मूळगावी घेऊन चाललेले असतात. आणि इकडे सागर सांगत असतो मम्मी आम्ही ना मिहिकाच्या मूळगावी जातोय आणि हे सगळे अंत्यसंस्कार उरकून आम्ही तिकडून निघून येऊ. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ताचा बांध कोसळतो आणि मुक्ताचं रडणं काही थांबत नसतं. सागर तिला उचलतो आणि त्यानंतर मग आता घेऊन जातो. घरामध्ये आता इकडे स्वाती आणि इंद्रा या दोघी असतात. आता इकडे मिहीरला सगळं समजलेलं असतं. मिहीरला ज्या वेळेला सगळं सत्य समजतं, मिहीर दारूची बॉटल घेऊन आता एकदम हताशपणे दारू पीत बसलेला असतो. आणि हे सगळं काय घडलं म्हणजे मिहिका, तू इतकी माझ्यावरती रागवलीस की तू मला सोडूनच निघून गेलीस असं म्हणत आता इकडे मीच कमी पडलो, माझ्याच वागण्यामध्ये काहीतरी चुकी झालेली आहे आणि म्हणून तू मला सोडून निघून गेलीस असं तो म्हणत असतो आणि रडत असतो. हे सगळं चालू असताना दारूच्या नशेमध्ये पूर्णपणे बुडालेला मिहीर दारू पीत पीत आता इकडे गाडीच्या बाहेर येतो. गाडीच्या बाहेर येऊन आपल्या घराच्या दिशेने जातो. घराच्या दिशेने जातो, लॅच उघडतो आणि आपल्या सोफ्यावरती हॉलमध्येच आडवा येऊन पडतो. हे सगळं कोमल पाहत असते आणि कोमल स्वतःलाच दोष देत असते. हे सगळं जे काही घडलंय ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे, मीच या सगळ्याला कारणीभूत आहे किंवा मीच हे सगळं केलेलं आहे असं म्हणत मग मात्र ती आता स्वतःलाच दोष देत असते. तोपर्यंत मुक्ता सगळे विधी उरकून घरी येते. घरी आल्यावर ती सागर तिच्या बाजूला येऊन बसतो आणि मुक्ता मुक्ता स्वतःला त्रास करून घेऊ नका सावरा, झालं गेलं जे काही होतं ते एक अपघात होता आणि आपण हे विसरून आता पुढे जायला पाहिजे असं आता म्हणायला लागते. पण त्याच वेळेला मुक्ताच्या डोक्यामध्ये मात्र अनेक विचार असतात की कोमलनेच हे सगळं केलंय का, की सावनीचा याच्यामध्ये हात आहे. जे काही आहे तो सगळा सोक्षमोक्ष आता मला लावलाच पाहिजे. हा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही असं तिचं चालू असतं. पण तिच्या मनात काय चाललंय हे मात्र सागरला काहीच माहीत नसतं आणि त्यामुळे त्यामुळे सागर स्वतः अस्वस्थ असतो. इकडे इंद्रा आणि स्वाती दोघी जणी जेवण घेऊन मुक्तासाठी आलेले असतात. ते आता मुक्ताकडे पाहतात त्या आणि मुक्ताची एकदम बिकट अवस्था बघून दोघींनाही वाईट वाटतं. त्या मुक्ताला समजवायला लागतात, हे बघ झालं गेलं विसरून जा, आता आयुष्य कुणासाठी कधी थांबत नसतं, त्यामुळे तुला सुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये पुढे जायला पाहिजे आणि आपण आपल्या परीने जे काही करायचं होतं ते सगळं केलंय असं म्हणत दोघी जणी तिला आता समजवत असतात. पण मुक्ताच्या डोक्यात काय चाललंय हे कुणाला माहीत नसतं. इकडे तोपर्यंत मिहिकाला जाऊन आता मुक्ता कोमलला जाऊन भेटते. ज्या वेळेला कोमलला जाऊन आता मुक्ता भेटते, कोमल म्हणते, वहिनी हे सगळं मी काही मुद्दाम नाही केलेलं आहे, माझ्याकडून चुकून घडलं, मला वाचव वहिनी, मला वाचव असं म्हटल्यावर ती मग आता तिला जवळ घेत लगेचच इकडे सावनीला भेटायला मुक्ता येते आणि मुक्ता सांगते, ठीक आहे तू जे काही म्हणशील ते मी करायला तयार आहे, पण तू तो व्हिडिओ डिलीट कर. यावरती सावनी म्हणते, ठीक आहे मी व्हिडिओ डिलीट करीन, पण त्या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे माझं आता या मुलांच्या आणि सागरच्या मनामधून स्थान निघून गेलेलं आहे ते स्थान तू मला मिळवायचं आणि तुझ्याबद्दल त्यांच्या मनामध्ये राग द्वेष हे इतकं सगळं भरलं पाहिजे ना की त्यांनी त्यांच्या मनातून तू कायमची उतरली पाहिजेस आणि ते स्थान मला मिळालं पाहिजे, हे सगळं तू करायचं असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ताच्या समोर खूप मोठं आव्हान असतं. सावनीचं भांडं फोडण्यापासून ते कोमलला वाचवण्यापर्यंत मुक्ता हे सगळं कसं करणार पाहणं फारच रंजक ठरणार.